तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्तावाढ माहे जानेवारीच्या वेतन तसेच पेन्शन देयकासोबत प्राप्त होणार आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू आहे. त्याच धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील एक जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए वाढ निर्धारित आहे. एक जुलै दोन हजार पंचवीसपासून केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना तीन टक्के डी ए वाढ महागाई भत्ता थकबाकीसह लागू करण्यात येणार आहे. सूत्रानुसार प्राप्त माहितीनुसार सदर जुलैची डी ए वाढ बाबतच्या प्रस्तावाला पुढील महिन्याच्या अखेरपर्यंत मंजुरी प्राप्त होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी पगार पेन्शन देयकासोबत डी ए वाढीचा प्रत्यक्ष लाभ अदा केला जाईल. तर बघा अशा प्रकारे आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं महागाई भत्तासुद्धा अठ्ठावन्न टक्के होणार आहे आणि त्यांना जुलै महिन्यापासूनची थकबाकीसुद्धा मिळणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.